तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि दिवसभर तर मला शूट करायला काही जमणार. आज मी गेली होती मार्केटमध्ये, तर तुम्हाला तर माहितीच आहे उद्या आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेसाठी मी जे काही काही लागणार आहे उद्या ते सगळं आणायला गेली होती. तर पण मार्केटमध्ये एवढी गर्दी होती की गाडी पार्क करायला सुद्धा जागा नव्हती. तर मी थोडंफार शूट करणार होती पण त्या एवढ्या गर्दी बघूनच मला काही शूट झालं नाही ते, तर ते जाऊ दे. तर मी मार्केटमधून फ्रूट्स आणले आहेत, नारळ, उद्यासाठी जे जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं घेऊन आली आहे. आणि प्लस टेलरकडे पण गेली होती, तर येता येता माझी उद्याची साडीसुद्धा घेऊन आली आहे, तर ती तुम्हाला दाखवते मी. तर मी दोन साड्या शिवल्या आहेत, तर दोन्हीपैकी एक कुठची तरी नेसेन. तर आता ही साडी दाखवते तुम्हाला. ही आहे एक साडी, ब्लू कलरचा काठ आहे हिला, अशी आहे ही साडी, पैठणी आहे ही. ही एक साडी आणि याच्यावरचा ब्लाऊज दाखवते. तर ही साडी मला माझ्या आईने दिली होती, तर मी काही ती शिवली नव्हती, नवीनच होती, त्याच्यामुळे मी नवीन साडी आणली नाही आणि हीच साडी नेसणार आहे. आता बघू उद्या कोणती साडी नेसते मी. तर हिच्यावरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हे आहे हिच्यावरचा ब्लाऊज. आता याचे हात मी असे फुग्याचे स्लीवलेस आहेत ते, पण असे वरती असं फुगा उद्या घातल्यावर तुम्हाला दिसेलच. आणि याचा गळा नेक वी नेक आहे, याचा पुढून पण वी नेक आहे आणि पाठीमागून सुद्धा वी नेक आहे. बघू घातल्यावर आता कसा दिसतोय तो समजेलच उद्या. आणि अजून एक साडी टाकली होती मी ब्लाऊज शिवायला, तर ती सुद्धा दाखवते मी तुम्हाला. ही आहे साडी ती, ही आहे साडी ती मजेंटा कलरची साडी आहे. त्याच्यावर अशी बुट्टी, अशी बुट्टी बुट्टी आहे सगळीकडे आणि काठ मस्त डायमंडचा आहे. तर ही सुद्धा साडी मी शिवून ठेवली आहे ब्लाऊज याच्यावर, कधी लागली तर नंतर नेसता येईल. बघू आता उद्या ही घालायची किती घालायची. आता वटपौर्णिमेला शक्यतो काठपदरीच घालतात, त्याच्यामुळे बहुतेक तीच नेसावी नेसावी असं वाटतंय. बघ, तर याच्यावरचा ब्लाऊज दाखवते मी. तर याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, हा असा शिवला मी. याचे हात असे फ्रील केले याला, स्लीवलेसच आहे आणि असं फ्रीलवाला ब्लाऊज शिवला. इकडे सुद्धा असाच आहे. याचा पुढचा नेक पंचकोनी आहे आणि पाठीमागे त्याला असं मी हे दिसतोय का, अशा not not लावल्यात सगळीकडे गळ्याला.
तर ह्या होत्या माझ्या दोन साड्या. तर उद्या उद्याची तयारी तर आता उद्या करणारच आहे. सगळं आणून तर ठेवलं आहे, तर बघू आता संध्याकाळचं जेवण घालायचं आहे माझं. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.